मित्रांनो, बऱ्याच लोकांनी आम्हाला फोन करून विचारलं, महाराज आम्हाला शांत झोप लागत नाही, आम्ही रात्री 12-12 वाजेपर्यंत जागे राहतो पण आम्हाला झोप लागत नाही. याचं कारण काय? आमच्या जीवनामध्ये मानसिक तणाव आहे. या ताणतणावामुळे आम्ही शांत झोपू शकत नाही. तर मित्रांनो, माणसाला झोप का लागत नाही त्याचे बरेच कारण आहेत. काही लोक रात्रंदिवस मोबाईल पाहतात आणि मोबाईल पाहिल्यामुळं त्यांचे डोळे खराब होतात आणि डोळे खराब झाल्यामुळे डोळ्याचे जे जीवनसत्व असतात ते कमी झाल्यामुळे काही लोकांना झोप येत नाही. परंतु काही लोकांच्या मते काही लोकांना मानसिक ताण असतो, काही टेन्शन असते, या मानसिक तणावामुळे त्या लोकांना शांत झोप लागत नाही. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्या लोकांना शांत झोप लागत नाही त्यांना शांत झोप लागण्यासाठी मी आज एक उपाय सांगणार आहे आणि हा उपाय बिना खर्चाचा, एकही रुपया त्याला खर्च लागणार नाही. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला शांत झोप लागेल, तुमच्या जीवनातला जो मानसिक ताणतणाव आहे हा कमी होईल. फक्त उपाय अगदी सोपा आणि साधा आहे, तुम्हाला तो करायचा. हा व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, वारकरी संप्रदायामध्ये एक संत होऊन गेले, संत ज्ञानेश्वर महाराज. ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक प्रकारचे ग्रंथ लिहिले आणि ते ग्रंथ लिहित असताना त्यांनी ज्ञानेश्वरीसारखा एक भव्य असा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून त्यांनी जीवनामध्ये अनेक प्रकारच्या ज्या समस्या असतात त्या समस्येवर मार्गदर्शन केलं. तर मित्रांनो, आपल्या जीवनातल्या जेवढ्या काही समस्या असतील त्या समस्येवर उपाय म्हणजे हा ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. प्रत्येकानं ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. तर आपल्या जीवनामध्ये जी समस्या आहे, शांत झोप लागत नाही, मानसिक तणाव आहे, ताणतणाव, चिडचिडपणा, या सगळ्या गोष्टीपासून जर आपल्याला मुक्तता घ्यायची असेल तर मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, उपाय अगदी साधा सोपा आहे. ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ आपल्याला घ्यायचा आहे. ज्ञानेश्वरी प्रत्येकाच्याच घरामध्ये असते आणि ही ज्ञानेश्वरी आपल्याला घेतल्यावर ज्ञानेश्वरीमधला जो 12वा अध्याय, हे बघा, 12वा अध्याय मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. 12व्या अध्यायातल्या ज्या पहिल्या 16 ओव्या आहेत, या 16 ओव्या आपल्याला झोपण्यापूर्वी रोज म्हणायच्यात. रोज संध्याकाळी आपण जसं शाळेमध्ये मुलांना पासदान शिकवतो अगदी तसंच रोज संध्याकाळी ह्या ज्ञानेश्वरीच्या 12 ओव्या आपल्याला म्हणायच्यात. आणि या 12 ओव्या जर आपण म्हणल्या तर आपल्याला शांत झोप लागेल, आपल्या मनातले जे वाईट विचार आहेत, मानसिक ताणतणाव याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळेल. तर मित्रांनो, ह्या 12 ओव्या कोणत्या? तर सुरुवात ओवीची बघा, जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षती, विषय व्याळे मिठी दिदली अनुठी ताठी, ती तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विश्वय. ही झाली ओवीची सुरुवात. आणि ओवीचा शेवट बघा, ये विनविनेसाठी अवलोकिले गुरुकृपा दृष्टी, मने गीतार्थासी उठे न बोले बहु. तर अशा प्रकारे या 12व्या अध्यायातल्या सुरुवातीच्या 16 ओव्या आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी म्हणायच्यात. आणि जर सकाळ संध्याकाळ शक्य नसेल तर संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर ह्या 16 ओव्या आपल्याला म्हणायच्यात. आणि ह्या ओव्या जर तुम्ही म्हणल्या तर तुमच्या जीवनातला ताणतणाव, मानसिक समस्या कमी होतील. याच्यासाठी ही ज्ञानेश्वरीची कृपा तुमच्यावर होणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्ञानेश्वरीमध्ये अनेक महत्त्वाचे फायदे आहेत, हे आपल्याला मी भविष्यात सांगणारच आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.